आणि आपल्याला बी लागणार ना असं बोलावं. जसं मग चांगलंच बोलावं, म्हणून चांगलं बोलावं म्हणजे हे मुंडकं खरं नाही,
हम्म.
हे हाती खरं नाही. आणि हे खोटं आहे का खरं आहे याला काहीच कळत नाही.
खोटं आहे.
याला तर हे जसं आता दिव्याला उजेड आहे. त्या टावेलला उजेड नाही ना,
नाही.
हम्म.
याला उजेड नाही, कोणालाच उजेड नाही केला, याला बी उजेड नाही.
नाही.
याचं नाव जरी काय प्रकाश असलं तरी उजेड कुठे आहे?
नाही.
याचं नाव दिगंबर आहे. मग तो आता कपडे घातले, वांगडा कुठे आहे? तुमचं काय नाव?
आशा. आशा.
आशाबाई.
आशाबाई.
आशा. आणि नवऱ्याची तर निराशा काय?
नवरा कुठे आहे तू?
आ?
नवरा कुठे आहे?
नाही नाही, ते झालं खरं, पण आपलं व्यवहारात व्यवहारात नवरा आहे.
व्यवहारात आहे ना मग.
तर दुसऱ्याला बी आनंद व्हावं, तुम्हाला बी आनंद व्हावा.
आनंद हो.
आईची बाणी बोलिये मन का
बोली
मग
आपा होय.
आपा खोय.
होय.
उगत मी मी असं आपल्या ठिकाणी राहू नये.
हम्म.
मन का आपा खोय पर हो शीतल करे,
खोय.
हम्म.
म्हणजे दुसऱ्याला जाळू नये
हम्म.
हम्म.
आणि आप हो शीतल हो.
शीतल होय.
होय.
तर तुमचं मन असं असावं आणि तुम्ही ठेवावं.
हं, हं.
असं कोणी करावं?
आपलं आपण.
आपलं आपणच करा.
आपल्या मुक्ताबाई बी म्हणतात ना
हं.
की सुख सागरी वास झाला. पुढे काय?
मला नाही पटत सुखसागरी वास.
काय तुम्हाला पाठ
नाही.
मला नाही बा.
तुम्हाला तुला
नाही. अभंग पाठ नाही.
हा?
तू अभंग नाही पाठ.
नाही नाही.
तर
सुखसागर.
मुक्ताबाई म्हणत्या देखणी लय मोठ्या पाण्यात पोहायला लागला, त्याला पाण्याची कमी आहे का?
नाही.
नाही.
आणि ते दुसऱ्याला बी काय द्यायला?
पाणी.
आहे.
पाणी प्यायला.
पाणी प्यायला द्यायला. काय काय ते
मुक्ताबाईच्या गाथ्यात असेल आता मुक्ताबाईचा अभंग.
पुढं काय ती घ्यावं
मालिकेत
मालिकेत नसेल ते.
इकडं
असेल
मग
नाही, पण असे काही काही अभंग आहेत.
मुक्ताबाईचं.
म्हणजे सगळ्या संतांचे थोडे थोडे अभंग आहेत.
येऊन पावन मनाचा ते आहे
आणि त्याच्यामध्ये ते
त्याच्या ताटीचे अभंग पाय बरं,
ताटीचे हा
बरोबर हां,
तुझ्या लक्षात आहे का पाय बरं?
ताटीचे अभंग बरोबर.
ताटीचे अभंग.
हां, त्याच्या बरोबर ते मी म्हणलं याच्या सगळ्या
योगी पावन मनाचा
हम्म.
हां, त्याच्यामध्ये एखादा अभंग असेल.
साया जनाचा.
साया अपराध जनाचा ते आहे आपल्या.
हां, तू
पुन्हा प्रमाणे चाकरी महाराजांच्या चिदाभासमधील
किती नंबरवर? हम्म.
हां,
कालचं प्रवचन. चिदाभास
का बरं मग?
लक्षात येईल
हा बोल.
यशवंत
सुखाच्या हे काय
अभ्यास करतात ते.
आहे.
सुखाचा समुद्र.
हम्म.
हात दुखायला, नाक दुखायला, शेंबूड यायला, कान दुखायला, नाक दुखायला, हे दुःख सागरी वास झाला.
दुःख सागरी वाचा.
दुःख
हे दुःख सागर आहे.
हा, दुःखाचा सागर.
हे मेलं, हे बिमार झालं.
सुखसागरी वास झाला
दुःखाचा सागर.
मग हे समजून घ्या की हे दुःख आहे आणि हे
दुःख सागरी वाचा. दुःख.
दुःखच.
यशवंत.
दुःखच आहे. बायको मरायली, कुठं सासू मरायली, कुठं पोरग मरायलं, कुठं कोणी, हे सगळं दुःख सागर आहे
दुःख सागर.
सुख.
आपलं मन आहे.
हां, सुख
हम्म.
आपलं मन कुठं आहे?
दुःख सागर.
दुःख सागरात आहे.
दुःखाच्या सागरामध्ये.
हां,
हम्म.
पिंड ब्रह्मांड.
हम्म.
आता इथे काय उंच काय त्याला, याला वाटत याच्या पलीकड गेलं मग
काय आहे त्याला? हं.
आपलं मग बोट दिसते, हे पाच आहेत, हे पाच आहेत, हे केस आहेत, परंतु मन आहे का नाही?
आहे.
हा, पण मन दिसत नाही.
नाही.
हाय मन
आहे.
मन आहे.
पण दिसत नाही.
दिसत नाही.
एक वस्तू आहे ना,
आहे ना.
हां.
मन आहे, वारा
आहे.
आहे.
आहे, मन आहे, मग न दिसणार आहे.
आहे. नाही दिसणार.
आणि त्या तिथं कशावर म्हणलं?
हां.
अंतःकरण.
अंत.
हा, अंतःकरण. मग सगळ्याला मासाचं नसलेलं.
हम्म.
कशाचं?
मासाचं नसलेलं.
हाडाचं नाही, मासाचं बी नाही,
नाही.
हां.
असं अंतःकरण आहे. आणि तुम्हाला आहे ते, आणि तुम्ही बी हाडाचे मासाचे नाही, आणि तुम्हाला कळत काय काय
हाडाचे नाही, मासाचे नाही, आणि आम्हाला कळत.
तुम्ही कशामुळं तुम्हाला कळत?
कळत.
कळत का नाही?
कळत.
तुला
कळत.
कळत.
तुला सगळ्याला कळत.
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 गध्याला,
गध्याला नाही कळत.
गध्याला बी कळत,
कळत ना.
कळत.
कळत
कळत पण
कळत.
कळत ना त्याला पण.
ओळखू येत नाही.
हा.
ओळखू येत.
ओळखू येत नाही ना.
पण त्याला निवडता येत नाही.
निवडता येत नाही.
निवडता येत नाही, निवड करता येत नाही इतर देहामध्ये.
नाही,
त्याला कळत पण निवडता येत नाही.
सहज निघलं ते
आणि दगडाला
हे कळत नाही.
हां, सहज निघ माणसं
दगडाला कळत नाही.
कळत नाही.
बोलतो. ते लक्षात असते पण होत बोलता बोलता.
कळतच नाही.
कळतच नाही.
पाण्याला
कळत.
पाण्याला नाही कळत.
आणि इस्त्याला
त्याला नाही कळत.
आणि वाऱ्याला
त्याला.
वाऱ्याला नाही कळत.
हाय का,
आहे ना.
पण त्याला कळत.
कळत नाही.
हा, त्या दुसऱ्याच गप्पा करायला त्या अक्कलच नाही दोघीला.
हम्म.
<laughs>
तर वाऱ्याला कळलं नाही, आकाशाला बी कळत नाही ना, ढगाला कळत नाही. हे तर आपल्याला कळत. हे जे एवढं मोठं दिसायला त्याला कळत, गध्याला कळत.
गध्याला कळत.
हा, गध्याला कळत, पण तुम्हाला कळत बी, कळणं खोट आहे का खरं हे बी
ते बी कळत.
हे बी कळत.
कळत. आणि सूर्याला बी कळत नाही, चंद्राला बी कळत नाही, वाऱ्याला बी कळत नाही, मातीला बी कळत नाही, बिल्डिंगला बी, पंख्याला बी, लाईटला बी कळत नाही, या उजेडाला बी कळत नाही. आणि तुम्हाला
कळत.
कळत.
हा, आणि ओळखू येत.
ओळखू येत.
तुम्ही जाग्यावर बसा, इकडं खाली कशाला या? काताड्याकड
हं.
कुठं, कानाकड कुठं, शाबडाकड कुठं, मेकडाकड कुठं,
बाया तर नाही ते म्हणायले तसं बाया म्हणायला लागले.
हां.
झिपऱ्याकड, कुणी इकडं बी बायकाय लागेल आहे काय?
<laughs> हां.
हम्म.
कुठं नवऱ्याकड, कुठं पोराकड, इकडं पळूच नका. तुम्ही तुमच्या जाग्यावर राहा. मग तुमच्या जाग्यावर राहिल्यावर काय तुमच्या पायी यायचं खरं नाही.
खरं नाही आमच्या पाय.
आता हे आणि हे सगळं हे स्वप्नात नुसतं.
हम्म.
गर्दा हो.
काय करावं, स्वप्नात नाही ना. आणि स्वप्नात आपल्याला दिसत ते इथं नाही आणि हे तिथं नाही.
तिथं नाही.
तिथं नाही.
हे खरं आहे का नाही?
खरं.
काय
हे तिथं नाही आणि ते इथं नाही.
ही
पुढे बाय.
ही जागृती
ये ना इथं, ये.
आणि जेव्हा
स्वप्नात नाही.
ये पुढे.
आपण
ये बस.
स्वप्न जागृतीत नाही.
इथे पुढे बा.
बसू दे बसू दे.
बस बस बस.
बस जा पुढं बस.
मग आपल्या मग आपण इथं बी येतो आणि तिथं बी येतो, पण दिसत नाही.
तिथं बस. दिसत नाही.
मग चांगले आहेत का?
चांगलं.
चांगले.
आणि दिसत पण काय काम जळत. हे खरं आहे का?
नाही.
हे कोणी आता याचं काय नाव ठेवलं?
काय नाव आहे तुझं?
कपिल.
काय नाव ठेवलं?
कपिल.
कपिल.
कपिल कपिल.
कपिल.
कपिल. आणि हे कपिल आहे का?
नाही.
नाही.
हे नाव उगत आपलं काही बी ठेवलं. सोनी, सोनी सोनं आहे का ते? परंपरा आगाय लागली का?
सोनी.
चंद्रकाला म्हणजे काळी डाक.
चंद्राचा तर उजेड आहे. चंद्र का काय?
आणि सुभा आणि शिव्या द्या लागला.
हा?
हे काही बी नाव ठेवले हा, आणि
शांताबाई. शांताबाई.
भांडायला दम दम नाही.
भांडायला लागली
भांडायला दम नाही.
दगडी. काय नाव आहे? दगडी, धोंडी, कोंडी,
हनुमान अंगात ताकद नाही.
धोंडाबाई, दगडाबाई.
का कचराबाई.
काही बी नाव असले.
हनुमान.
हनुमान हागायला लागला.
आईला बरंच माहित आहे हो.
तर असे काही खोटे नाव ठेवले.
आणि गंगाबाई.
काय नाव?
कुठे?
गंगाबाई.
आणि 8-8 दिवस आंघोळ नाही.
पाण्याचा
कातडे.
8-8 दिवस आंघोळ नाही.
कोणाच्या बी अंगावर काय
नाही, पाण्याचा पत्ता नाही.
मला वाटलं 8-8 दिवस आंघोळ नाही.
गंगाबाई.
हाड, हे काय आपल्याला कळत नाही का?
जाऊ द्या, दुसरं चाललंय आता कशाला.
याला काय नाव ठेवलं?
आशाबाई. आशाबाई.
आशा? ही आशा आहे का? मायला रडत बसली कशाची आशा? हे असे जे नाव आहे ते खोटे आहेत आपल्याला, पण ठेवले म्हणा आपण मान, आपण बी खोट्याच्याच नादी लागलो.
मानले.
नादी लागलो.
याचं नाही काय
दिगंबर.
दिगंबर, हे तर कपडे घाल. तर असे जे काही नाव आहे ते याचं नाव ठेवलं बापूराव आणि बाप्या लागड्या लहानपणी.
महाराज, जातीचे नाव कोणी ठेवले?
आता आ
जात, मी ह्या जातीचं आहे, मी ह्या जातीचं नाव कोणी ठेवले?
का का
जातीचे नाव कोण ठेवले बोले?
जातीचे नाव कोण ठेवले?
का
जातीचे नाव कोण ठेवले? ह्या जाती पाती.
का
ह्या जाती नाही का, मी धनगराचं आहे, मी मराठ्याचं आहे, हे कोणी ठेवलं?
हो, हे जरा जास्तच बारीक काळ.
<laughs>
ह्यो माळ्याचा
वर आलेलं आहे, वर गेलेले.
हा.
आणि तू बी माळ्याची, आणि तू माळ्याची कुठे?
नाही, मराठ्याचे आहे ते.
मराठीची.
कोणाची?
मराठी.
तू माळ्याची आहे का?
नाही.
मराठी.
मराठी. आणि तू हे बी माळ्या, आणि तू
मराठी.
कोणी धनगर, कोणी वारी.
हा.
तर असे हे खोटे.
खोटे.
मग साधू संताला काम नव्हतं, ते निवडीत बसले.
का?
हे मुर्दे चालू जाऊ दे.
हा.
आखर काय होत?
मातीस राख.
मातीच होती.
हळू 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 कोई चला गया, कोई जावे, कोई गठड़ी बांध ये हाँ, ये दुनिया सब चला चली का खेला, संग आए न एक आधेला, सब चला चली का खेला.
हा. चली का केला.
एक पैसा बी नाही गेला.
असं आहे. हे खरं नाही दिसत. एवढं मोठं दिसायलं आणि हे दिसायले लहान लहान लहान, पण काहीच खरं नाही. आणि यायला कळत बी नाही ते लहान आहेत का मोठे आहेत का खरे आहेत का खोटे आहेत, कळत नाही. आणि आपल्याला कळत.
मग याच्यासारखे आपण आहेत का?
नाही.
हे दिसायला लागले पण मरायला लागले. आणि मी दिसतच
न दिसत न दिसणार आहे.
दिसत नाही.
का दिसतो?
नाही.
मी कुठे दिसायला? हे दिसायले, हे बी आहे का? हेड, हे मी नाही, हे काय मला माहित नाही का? हे कापूस आहे, उगत म्हणायली साडी, लाल साडी, साडी आहे का?
नाही, कापूसच आहे.
कापूस आहे. ती म्हणायली की निळी साडी, त्या बांगड्या काय नू बाय नू काही बी. हे चिरकुटे का चित्र येत लगे फुलं हे
चित्र आहे, चिरकुटच आहे.
हे उगत मन पांगायला. आणि मग म्हणते बन बदमाश. अरे तू बदमाश आहे.
हे बदमाशपणा करायला.
हे मडायाने आता काय चांगलं आणि चांगलं व्हावं, हे चांगलं होईल आहे.
मड्याच मडी कधी सर
अरे वांगलाच आहे का नाही?
वांगल्याच.
पर पर हागायला लागलं, चांगलं आहे का? आणि इकडून चांगले पदार्थ घालावा बा. काय आहे ते कोणते आहे का मग काय आलं
इकडून गाणं म्हणजे आज लय श्रीखंड.
हा.
ते, काय आलं दुसरं
श्रीखंड, श्रीखंड,
श्रीखंड.
श्रीखंड.
श्रीखंड, श्रीखंड.
हा श्रीखंड. हे गुणी घाला लेंड.
<laughs>
बरं खरं आहे का नाही?
मशीनच भारी आहे महाराज.
मग असं तुम्हाला निवडता येतं. चांगलं आहे का नाही तुम्ही?
चांगले.
हा, तुम्ही चांगले, तुम्ही हे कातड नाही,
हा.
तुम्ही चांगले.
चांगले.
मग तुमचं मन तुम्हाला पाहून कसं
आनंद.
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 चांगलं? खुश खुश रहना. क्यों खुश रहना?
हाँ.
हम अच्छे हैं,
<laughs>
क्यों खुश रहना? ये तो बुरा है, ये तो कभी खराब होने वाला,
है, खराब होने
माचे.
इसको जलाने वाले हैं.
वाला है.
सड़ जाएगा, अभी नहीं सड़ रहा.
हाँ.
सड झाले.
सड़ता क्यों नहीं? हवा चल रही बोल के सड़ता नहीं.
सड़ा नहीं तो सड़ा हुआ है.
आणि हवा भी अपन चलाते नहीं,
<laughs> वो खुदा चलाता है.
अपने हाथ में कुछ भी नहीं है.
खुदा की.
इसका अपने हाथ क्या कर रहे का? अपने हाथ में लेके हाथ क्यों भरा नहीं?
<laughs>
मन तुकाराम महाराज म्हणते, कासयासी हात भरोनी धुवावे.
हाँ.
अरे कशाला हात भरायचे
बरोबर.
परवायचा.
आधी मग धुत बसा.
<laughs>
भरूच नका ते जरा.
तितक्यात धुत. अरे धुवायलाच का म्हणून तू भरिलेच का म्हणून भर.
हाँ.
तुकाराम महाराज म्हणते, याला खरं का म्हणून मानलं? म्हणलं मी पाहिलं. अरे पाहिलं पण ओळखाव ना.
कासया सत्य मानेला संसार.
का? पाहिलं तो माईच्या पोटातून आला आणि पाहिलं,
होय.
पण ओळखाव ना.
ओळख.
ओळखेलं तर काय, हे सगळं मुख झालं ते सगळं. आणि मला कळालं आणि यायला कळालं काय? आणि मला
कळालं.
कळालं.
बघ याच्यासारखं आहे का हे?
नाही.
यांच्यासारखा
यांच्यासारखा नाही, हे पण
ये नाही.
नाही, हे नाही.
नाही.
हे बी नाही,
नाही आणि यांच्यासारखा
सारखा बी नाही.
याच्यासारखा बी नाही. आणि याला आहे कोण म्हणत?
मीच.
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 मीच म्हणतो.
मी म्हणतो. मग नाही म्या म्हणा. हाय कोण म्हणलं?
मीच.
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 हा
मीच.
मीच म्हणलं.
हा
मीच.
मीच.
मीच म्हणलो. आता नाही कोणी म्हणा,
मीच.
मीच.
मीच म्हणाव.
मीच म्हण.
मीच म्हणा. आणि मला हाय कोण म्हणलं?
मीच.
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 आणि मग मी सुद्धा हाय आणि नेहमी आहे.
हा.
नेहमीच.
नेहमीच.
मागं बी नव्हतं होय मी, आणि पुढे
माग होत.
राहणार आहे.
राहणार.
मी तर न दिसणार आहे. कुठं कुठं मरत
हां.
नाही.
आणि मला कळत
आणि ही कळत.
मी कसा आहे, खरा आहे आणि कळणार आहे आणि दुःख नाही मला.
हां.
दुःख नाही.
म्हणजे आयुष्याच्या साधने
सच्चिदानंद
सचितानंद पदवी घेणे.
सच्चेतान पा.
आनंद पदवी घेणे.
मग मी खरा आहे का नाही?
खरं आहे.
आहे.
हा, आणि मी माग होतो का नाही?
आहे. नाही.
होतो.
होतो.
आता नाही का?
आहे.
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 आणि पुढं दिसत नाही म्हणजे नाही का?
आहे.
खरं आहे.
चालले काम करायला येडे रत्ताळ
बस झालं आता. आता बस झालं.
माने पाटील हे माने असे.